श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कपडे दाराच्या मागे का टांगू नये. चला तर मग दारामागे कपडे लटकवल्याने काय होते जाणून घ्या. बऱ्याचदा आपण घरात जाणून बुजून किंवा अशा गोष्टी करतो ज्यामुळे तुमच्या आयुष्यात अडचणी निर्माण होतात. त्याचप्रमाणे जर तुम्ही दारामागे कपडे लटकवण्याची चूक केली तर तुम्ही घरात नकारात्मक ऊर्जाला आकर्षित करतात. चला तर जाणून घेऊया आपण. प्रत्येक घरातील लहान मोठ्या सवयी केवळ आपल्या जीवनशैलीवर परिणाम करत नाही तर घराच्या ऊर्जेवर आणि वातावरणावरही खोलवर परिणाम करतात. दारामागे कपडे लटकवणे ही एक सामान्य सवय आहे. लोक अनेकदा दारामागे कपडे टांगतात. बऱ्याचदा लोक सवयीबाहेर असे करतात आणि पुरेशी जागा असतानाही दारामागे कपडे लटकवतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की याचा तुमच्या घराच्या पॉझिटिव्ह एनर्जीवर आणि समृद्धीवर परिणाम होऊ शकतो? घरातील ऊर्जा संतुलित ठेवण्यासाठी अशा छोट्या सवयींकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. घराचे दरवाजे हे ऊर्जेच्या प्रवेशाचे आणि बाहेर पडण्याचे मुख्य माध्यम आहे. जर कपडे दाराच्या मागे टांगले असतील तर ते ऊर्जेच्या प्रवाहात अडथळे आणू शकतात, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे नातेसंबंध आणि आरोग्य, आर्थिक स्थितीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. दाराच्या मागे कपडे लटकवणे योग्य आहे का की त्याचे काही तोटे असू शकतात का, या विषयावर जाणून घेऊया. कपडे कधीही दाराच्या मागे लटकू नये. जर तुम्ही ही चूक करत असाल तर सावधगिरी बाळगा, नाहीतर तुम्ही ही सवय तुम्हाला बरबाद करेल. नंबर 1, आर्थिक परिस्थिती बिघडू शकते. दारामागे कपडे लटकवल्याने आर्थिक परिस्थिती बिघडते आणि आर्थिक नुकसान होण्याची शक्यता पण वाढते. नंबर 2, आपल्याला कामात यश नाही मिळत. दाराच्या मागे कपडे लटकवल्याने कोणत्याही कामात यश मिळण्याची शक्यता कमी होते. बऱ्याचदा अडचणींना तोंड द्यावे लागते. नंबर 3, आपल्यावर लक्ष्मी आई रागवते. घरातील दरवाजांच्या वरचा भाग म्हणजे धनाची देवी लक्ष्मीचे स्थान आहे. म्हणून दाराच्या मागे कपडे टांगू नये. दारामागे कपडे लटकवल्याने संपत्तीची देवी लक्ष्मी आई रागात येण्यासोबतच कुटुंबातील कलहाची शक्यताही वाढते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जाचा वास होतो. नंबर 4, आपली कौटुंबिक प्रगती होत नाही.
दारामागे कपडे लटकवल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे येतात. लोकांना नोकरी आणि व्यवसायातील समस्यांना तोंड द्यावे लागते. नंबर 5, नातेसंबंध बिघडतात. दारामागे कपडे लटकवल्याने नातेसंबंध बिघडतात आणि नेहमीच कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून भांडणे होत असतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.